मागील दोन वर्षापासून कोरोना या जागतिक महामारीने संपूर्ण जग ग्रासलेले होते. संपूर्ण जगावर अनियमितता पसरली होती. भारतातील संपूर्ण मंदिरे, श्रद्धास्थाने सर्व बंद होती. पुढे काय होईल याची कोणत्याही सामान्य माणसाला जाण नव्हती. परंतु आता जवळजवळ पंचवीस महिन्यांनी कोरोना हा आजार संपुष्टात येत आहे. त्यामुळे सरकारने सर्व देवस्थाने पूर्ववत सुरू करण्याचे ठरविले. त्यातच विदर्भाची पंढरी संतनगरी SHEGAON आणि संतनगरीचा राजा संतश्रेष्ठ गजानन महाराज यांचे मंदिर चौदा एप्रिलपासून भाविकांसाठी सुरू झालेले आहे. आता परत महाराजांच्या भक्तांना तो पालखीचा आनंद, तो गजर, तो निनाद, तो घंटानाद आणि स्वर्गात असल्याचा आनंद अनुभवास मिळेल. या आनंदात नुसतं मनुष्यच नाही तर पक्षीसुद्धा किती आनंदी आहे हे आपण पाहू. सायंकाळी जेव्हा गजानन महाराजांची आरती होते त्यावेळेस पक्ष्यांचा हा आनंद किती शेगेला पोहोचलेला असतो याला शब्दात पूर्ण करणं शक्य नाही. आपण स्वतः पहा हे पक्षी किती आनंद घेत आहे, आकाशात कशी भरारी घेत आहे, किती आनंदाने चिवचिवाट करीत आहे आणि त्या झाडाच्या मधातून पाडणारा सूर्याचा प्रकाश हा जणू एक नवीन आनंद प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक प्राण्यांमध्ये उत्साह, ऊर्जा निर्माण करीत आहे. आता परत चिमुकल्यांना सुद्धा महाराजांचे दर्शन घेता येईल. वृद्धांना सुद्धा कोणत्याही अडचणीशिवाय माऊलीचे दर्शन घेता येईल.
दोन वर्षानंतर विदर्भचा राजा संतश्रेष्ठ गजानन महाराज यांचं मंदिर हे भाविकांसाठी पूर्ववत सुरू झालेलं आहे. आत्ताच आपण जो पक्ष्यांचा आनंद गगनभरारी उंच उंच उडताना बघितलेला आहे, त्यांच्या आणि आमच्या आनंदात आज एकच साम्य आहे, कारण या आनंदाला आज शब्दांमध्ये वर्णन करणं अशक्य आहे. याच्यात फक्त एकच म्हणावं लागेल, नादातून या नाद निर्मितो श्रीराम जयराम जय जय राम, गण गण गणात.
आणि परत संत नगरीमध्ये गणगण गणात बोते विठ्ठल माझा माझा मी विठ्ठलाचा आणि स्वर्ग सुख देणारा पालखी सोहळा पाहायला आणि ऐकायला मिळेल. कॅमेरामॅन समीर देशमुख सोबत महेंद्र मिश्रा यांचा हा अविस्मरणीय वृत्तांत.